पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
बहुचर्चित आणि प्रतीक्षित असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघांमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून मोहोळचे नगराध्यक्ष रमेश बारसकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. प्रस्थापितांना टक्कर देण्यासाठी बहुजन समाजातील नवा चेहरा समोर आणून माढा लोकसभा मतदारसंघांमध्ये वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी डाव टाकलाय. त्या पार्श्वभूमीवर आज पंढरपूर शहरांमध्ये माढा लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार रमेश बारसकर हे पंढरपूरला खासगी कार्यक्रमासाठी आले असता Solapur Viral न्यूजने त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे विजयाचे गणित सांगत वंचित माढा लोकसभा मतदारसंघातून विजयी गुलाल उधळणार असे प्रतिपादन केले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral न्यूज चॅनल सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत माढाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार रमेशजी बारसकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की माढा लोकसभा संदर्भात त्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे आणि कशा प्रकारे ते आता गणित आखणार आहेत. सर, नुकतीच तुमचे उमेदवारी जाहीर झालेले आहे, काय सांगू शकाल, कशा पद्धतीने तुमची विजयाचे गणित असतील?
या ठिकाणी प्रथमतः माढा लोकसभेमधून मला उमेदवारी दिल्याबद्दल वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातून ग्रामपंचायतला दोनदा निवडून आलो, नगरपालिकेचा अध्यक्ष झालो. या राज्यामधल्या वेगवेगळ्या विविध प्रश्नावर प्रशासनाशी झगडत असताना, प्रस्थापिताशी लढत असताना या ठिकाणी भक्कम असा पाठिंबा सर्वसामान्य जनतेतनं मला मिळालेला आहे. माढा लोकसभेच्या संदर्भात विजयाचं गणित जर सांगायचं झालं तर या ठिकाणी SC कॅटेगरीमधला मतदार जवळजवळ 17 ते 18% मतदान आहे, म्हणजे जवळजवळ 3.5 लाख वोटर हा SC कॅटेगरीचा आहे.
त्याचबरोबर मी ज्या समाजातून येतो, माळी समाजातून 2.5 लाख मतदार माळी समाजातून आहे. मायक्रो OBC 2.5 lakh आहे, मुस्लिम समाज 1.5 लाख आहे, धनगर समाज 4 ते 4.5 लाख मतदान आहे आणि मराठा समाज 5 लाखाच्या आसपास मतदान असताना या ठिकाणी गरीब मराठा असेल, OBC असेल, NT असेल, SC असेल, हा आरक्षणकर्ता समाज आरक्षणकर्त्या उमेदवाराला मतदान करेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी राष्ट्रीय नेते प्रकाशजी आंबेडकर साहेबांना बोलून दाखवली. त्याच पद्धतीनं या मतदारसंघामध्ये 75% मतदार हा आरक्षित जागेचा लाभ घेणारा मतदार या ठिकाणी असल्यामुळं या राज्यामध्ये जे चालू घडामोडी गेल्या 6-7 महिन्यापासून आरक्षणाच्या बाबतीत राळ उठलेली आहे आणि ती राळ आज पुतोर खाली बसलेली नाही, ती राळ जास्त खडूळ झालेली आहे आणि यातूनच खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या माध्यमातून ही राळ खाली बसल आणि OBC मतदार, SC मतदार, गरीब मराठा मतदार या ठिकाणी मला मतदान करतील अशा प्रकारची अपेक्षा करतो.
मागील 2 दिवसापूर्वीच तुम्ही सांगितलं होतं की शरद पवार गटाकडून प्रस्थापितांना तिकीट दिलं जाईल किंवा उमेदवारी दिली जाते. तुम्ही एक वंचित घटकामधून आला आहात, अशा पद्धतीनं म्हणजे तुम्हाला काही जाणवलं होतं?
या ठिकाणी मागच्या 7-8 महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मीटिंग आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाच्या अध्यक्षतेखाली मुंबईतल्या पक्ष कार्यालयामध्ये असताना जयंत पाटील साहेब, सगळे राज्याचे माजी मंत्री, खासदार, अनेक प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी उपस्थित असताना अनेक जणांना मागणी केली की पवार साहेबांना माढा लोकसभा मतदारसंघ लढवला पाहिजे. ज्यावेळेला मी भाषण करायला उभारलो त्यावेळेला मी माझ्या विचारामधून सांगितलं की पवार साहेब, आपण माढा लोकसभा लढवली नाही पाहिजे. कशासाठी लढवली नाही पाहिजे तर माढा लोकसभेमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये BJP व त्याच्या मित्रपक्षाचे आमदार असल्यामुळं बुद्धिबळातला राजा हा शेवटपत्र जिवंत राहिला पाहिजे. जर बुद्धिबळातल्या राजाला चेकमॅट केलं तर सगळा डाव हरत असतो, बाकीच्या राहिलेल्या सैनिकाचा देखील उपयोग होत नसते. त्यामुळं माझ्यासारख्या सोल्जरला, माझ्यासारख्या लढवय्या कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या पेद्याला आपण उमेदवारी देऊन पेदा जर शेवटच्या घरात पोचला तर बुद्धिबळामध्ये त्याचा वजीर होत असतो आणि वजीर हा 64 घर चालणार असतो. म्हणून तुम्ही माझ्या पाठीशी आपली ताकद लावावी अशा प्रकारची मागणी केली. जातीचं गणित सांगितलं. या मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये 288 विधानसभा मतदारसंघामध्ये एवढा मोठा प्रामुख्यानं धनगर समाज असताना एक ही धनगर समाजाचा आमदार या प्रस्थापित नेत्याने निवडून येऊ दिला ना. अपवाद इंदापूरचा वगळता कुठंही धनगर समाजाचा आमदार या ठिकाणी निवडून येऊ दिला नाही. का निवडून येऊ दिला नाही? तर या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य मिळालं तरी देखील या ठिकाणी विस्थापित आणि प्रस्थापित अशा प्रकारची लढाई चालू आहे. त्यामुळं धनगर समाजाच्या नेत्यांना चून चून के पाडण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. धनगर वर्सेस मराठा अशा देखील या ठिकाणी ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, विधानसभा असेल, अशा प्रकारच्या लढाया या राज्यामध्ये चालतात. त्यामुळं तो संघर्ष अटळ आहे. त्यामुळं मी माळी समाजातून येतो. OBC म्हणून मला धनगर समाज स्वीकारतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपला या ठिकाणी ओपनचा समाज असेल, शेतकरी समाज असेल, हे देखील मला स्वीकारेल. अशा प्रकारची मागणी केलेली असताना देखील त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विचार न झाल्यामुळं OBCच्या लढाईला आदरणीय आंबेडकर साहेबांनी सहकार्य केलं, पाठबळ दिलं, त्यामुळं त्यांचे विचार आम्हाला या ठिकाणी पटलं. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्यासमोर या ठिकाणी आलो.
वंचित बहुजन आघाडी ही वारंवार त्यांच्यावर आरोप केला जाते की भाजपची बी टीम आहे. यावेळीसुद्धा त्यांनी उमेदवार जाहीर केलेले आहेत प्रकाशजी आंबेडकरांनी आणि त्यामुळं टार्गेट केलं जातं की वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीला साथ न देता BJPला साथ देत आहे.
मला या महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांना सांगू इच्छितो की अशा प्रकारचा आरोप ज्यामध्ये दिल्लीमध्ये केजरीवाल आपमधून लढत होता, पंजाबमध्ये केजरीवाल आपमधून लढत होता, त्यावेळेला याच काँग्रेसनी, याच प्रस्थापित नेत्यांनी की हा केजरीवाल भाजपची बी टीम आहे अशा प्रकारचं सातत्यानं वक्तव्य केलं होतं. आणि त्याच केजरीवाल कसा स्वच्छ आहे, तोच केजरीवाल कसा भारी आहे असं सांगण्याची स्पर्धा दिल्लीतल्या इंडियाच्या बैठकीमध्ये आम्हाला बघायला मिळाली. त्याच पद्धतीनं आज हे आरोप करत आहेत की भाजपची बी टीम आहे. जसं केजरीवालवर आरोप करत होते तसंच आदरणीय आंबेडकर साहेबांवर देखील ते आरोप करत आहेत. पण भविष्यामध्ये आंबेडकर साहेब किती भारी आहेत हे सांगण्याची स्पर्धा या प्रस्थापितामध्ये होईल, यामध्ये माझ्या मनामध्ये तीन मात्र शंका नाही.
तुमच्यासमोर अनेक जणांचे आव्हान आहेत. विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर असतील, मोहिते पाटीलसुद्धा इच्छुक आहेत तुतारी हाती घेण्यासाठी, उद्या तेही मैदानात दिसतील, रणांगणात उतरण्याची शक्यता आहे. मग या सर्व लढव्यासमोर तुम्ही एक वंचित घटक म्हणून उभा राहिला आहात, तुम्हाला टिकावं लागेल असं वाटतंय का? कारण की तुमचे विरोधक राजन पाटीलसुद्धा हे सध्या महायुतीमध्ये आहेत.
या ठिकाणी नेत्यांनी निवडणूक हातामध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण 2024ची निवडणूक ही मतदारांनी हातामध्ये घेतलेली आहे. कुठला नेता सांगतो म्हणून या ठिकाणी मतदार या ठिकाणी मतदान करणार नाही, तर निवडणूकच या ठिकाणी मतदारांनी हातामध्ये घेतल्यामुळं जे भाजपचे विद्यमान खासदार आहेत या 5 वर्षामध्ये माढा लोकसभे मतदारसंघामध्ये किती वेळा त्यांची गाडी फिरली, किती वेळा अनेकाच्या सुखदुःखामध्ये गेले, किती वेळा मतदारसंघामध्ये आले, समस्या जाणून घेतल्या, अजिबात विद्यमान खासदारांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या समस्या जाणून घेतल्या नाहीत. विद्यमान खासदार सर्वसामान्यांना उपलब्ध होऊ शकतो का? जर या सोलापूर जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबाला भेटायचा आहे, इथल्या पंढरपूरच्या प्रांत साहेबाला भेटायचं आहे, कुर्डवाडीच्या प्रांत साहेबाला भेटायचं आहे आणि काम सांगायचं आहे, असं या सोलापूर जिल्ह्यातल्या मतदाराला वाटल्यानंतर त्यांनी खासदार कुठं भेटतो? खासदार कधीच या ठिकाणी भेटत नाही, फोन उचलत नाहीत. मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आहे. ग्रामपंचायतमध्ये दोनदा टर्मला निवडून आलेलो आहे. नगरपालिकेला एक टर्म नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. सर्वसामान्याची मला नाळ माहिती आहे. सर्वसामान्याचं काम तहसीलदारकडं असेल, प्रांतकडं असेल, कलेक्टरकडं असेल, PIकडं असेल, DYSPकडं असेल, SPकडं असेल, MSCBकडं असेल, ग्रामीण रुग्णालयाकडं असेल, या सर्व प्रश्नाची मला जाणीव आहे आणि ती याची मला माहिती असल्यामुळं खऱ्या अर्थानं सर्वसामान्य मतदाराला मी कधीही उपलब्ध राहू शकतो. सर्वसामान्यांना मला कधी फोन केला तर मी त्यांचा फोन उचलू शकतो, कधीही भेटू शकतो. अशा प्रकारचा उमेदवार मी असल्यामुळं भाजपवर नक्कीच या ठिकाणी विजय माझा प्राप्त होईल आणि या महाराष्ट्र राज्यातला पहिला वंचित बहुजन आघाडीचा गुलाल या माढा लोकसभा मतदारसंघामधून घुमल्याशिवाय राहणार नाही.
अंदाजे किती मताधिक्याने तुम्ही निवडून येईल असं तुम्हाला विश्वास वाटतो?
या ठिकाणी मी मगा मताचं गणित सांगितलं. आरक्षणवादी मतदारांनी जर चांगल्या प्रकारे मतदान केलं तर नक्कीच हा संघर्षातनं विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच माढा लोकसभेचं गणित त्यांनी आता सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून मांडलेलं आहे. तसंच त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पहिल्यांदाच वंचित बहुजन आघाडीचा लोकसभेचा खासदार म्हणून गुलाल खेळू असं देखील आव्हान Solapur Viral चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन रोहित जाधवसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.